आता आपल्या पुढे एक समीकरण दिलं आहे, वर्ग समीकरण आहे. काय विचारलं आहे की वर्ग समीकरणासमोर दिलेल्या चलाच्या किमती त्या वर्ग समीकरणाची मुळे आहेत की नाही ते ठरवा. म्हणजे आपल्या समोर एक वर्ग समीकरण दिलं आहे आणि त्या वर्ग समीकरणाच्या पुढे एक्सच्या किमती दिल्या आहे, म्हणजे मुळाच्या म्हणजे चलाच्या किमती दिलेली आहे. ही चलाची किंमत या वर्ग समीकरणाचे मुळे आहे की नाही ते ठरवायचं आहे. ठीक आहे, तर एका मार्काचा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर वर्ग समीकरण लिहायचं, एक्स वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 0. ठीक आहे, आता हे वर्ग समीकरण आहे तर याची जी बहुपदी आहे ते आपण वेगळी काढूया. म्हणून एक्स वर्ग अधिक 4x वजा 5 ही बहुपदी आहे, म्हणजे बरोबर 0, तर याचं रूपांतर समीकरणात होते. आपण काय केलं की बरोबर आणि 0 हे आपण काढलं, मग काय काय राहिलं, ही झाली बहुपदी. या बहुपदीत एक्स बरोबर 1 ठेवून, ठीक आहे, एक्स बरोबर 1 ठेवून मग आता ठेवायचं बरोबर एक्स वर्ग अधिक, किंवा आपण डायरेक्ट इथे किंमत ठेवूया, एक्स ची किंमत आहे 1, म्हणजे 1 चा वर्ग अधिक 4 कंसामध्ये 1, कारण एक्सच्या ठिकाणी 1 ठेवत आपण, वजा 5. ठीक आहे, आता 1 चा वर्ग किती होईल, 1 गुणिला 1च होणार, 1च येणार, अधिक 4 चा 4 गुणिला 1, 4 1 4 आणि वजा 5, वजा 5. ठीक आहे, त्याला दोघांची बेरीज करा, 1 आणि 4 ची बेरीज करा, 1 अधिक 4 5, वजा 5 आणि 5 मधून 5 गेले 0 राहिले. तर ही होती कोणती, डावी बाजू. उजवी बाजू किती आहे, 0 आहे, म्हणजे डावी बाजू आणि उजवी बाजू हे सुद्धा 0 आहे, म्हणजे ह्या बरोबर आहे. याचा अर्थ कसा आहे की एक्स बरोबर 1 ही या वर्ग समीकरणाची उकल आहे किंवा एक मूळ आहे. ठीक आहे, लिहायचं म्हणून एक्स बरोबर 1 ही एक्स वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ आहे. ठीक आहे, अशा रीतीने हा झाला 1 मार्काचा प्रश्न.